राजकारणात आरोप प्रत्यारोप नवे नाहीयेत, पण जेव्हा एखाद्या केंद्रीय मंत्र्याच्या क्लीन इमेजवरती डाग लावले जातात तेव्हा बातमी मोठी ठरते. आज आपण बोलणार आहोत केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आणि सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांच्या थेट संघर्षाविषयी. Nitin Gadkari हे भारतीय राजकारणातील लोकप्रिय ज्येष्ठ नेते आणि कामकाजाच्या बाबतीत क्लीन इमेज असलेले नेते. पण आता त्यांच्या नावावरती गंभीर आरोप झाल्यानं देशाच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. पण या आरोपांचं नेमकं काय होणार, गडकरींच्या प्रतिमेला लागलेल्या धक्क्यांचं काय, या सगळ्याचा उहापोह आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. Anjali Damaniya RTI activist 2011 पासून ते महाराष्ट्रातील सिंचन घोटाळ्यापासून ते खडसे भुजबळांपर्यंतच्या मोठ्या नेत्यांविरुद्ध लढल्या. 2012 मध्ये त्यांनी गडकरींवरतीच आरोप केला. गडकरींनी सिंचन घोटाळ्यात शरद पवारांशी नेक्सस ठेवला. गडकरींनी नकार दिला, लीगल नोटीस देखील पाठवली, पण दमानिया मागे हटल्या नाहीत. 2014 मध्ये त्या नागपूरमधून गडकरींविरुद्ध निवडणूक लढल्या, हारल्या, पण आवाज दाबला गेला नाही. आता 2025 मध्ये पुन्हा त्यांनी हल्ला चढवलाय, तो म्हणजे गडकरींच्या मुलांच्या कंपन्यांवरती, इथेनॉल धोरणावरती, टोलच्या पैशावरती, शेअर्सच्या डोळे विस्फारणाऱ्या वाढीवरती दमानिया यांनी आरोप केले. पार्श्वभूमी हीच की भ्रष्टाचाराविरुद्धची लढाई जी आता राजकीय रंगणार आहे. पण या सगळ्या दमानियांचे आरोप हे नेमके काय आहेत हेही समजावून घेणं तितकंच गरजेचं आहे. दमानिया म्हणतात गडकरींच्या प्रत्येक किलोमीटर रस्त्यामागे भ्रष्टाचार आहे. मुख्य आरोप हा टोलमधून गोळा होणारा पैसा IDL नावाच्या कंपनीतून गडकरींच्या मुलांच्या कंपनीत हस्तांतरित झाला, तोही किती तर 1000 कोटींचा. निखिल आणि सारंग गडकरींची कियान ॲग्रो ही कंपनी एका वर्षात शेअर 41 रुपयावरून 1388 रुपयापर्यंत वाढले. ही वाढ टक्क्यांमध्ये 3400 इतकी आहे. इथेनॉल मिश्रणा धोरणामुळे फायदा झाल्याचं दमानियांचं म्हणणं आहे. यात रोज 5% वाढ आणि 150 कोटींचा डेली प्रॉफिट असाही दावा आहे. दमानिया म्हणतात हा फक्त कुटुंबाचाच फायदा नाहीये, तर सार्वजनिक पैसा लुटला गेलाय. पूर्ती ग्रुपच्या जुन्या घोटाळ्यांचाही प्रत्यक्ष पुरावा RTI documents आणि स्टॉक डेटा देऊन दिलाय त्यांनी. पण या आरोपांमध्ये तथ्य वाटतंय का, तर हाही प्रश्न आहेच. आरोप जोरदार आहेत. कियान ॲग्रोचे शेअर्स फक्त 2024 मध्ये 42 रुपयांवरून वाढले का? 20 दिवसात 60% जंप झाली का? तर सेबीच्या डेटानुसार प्रमोटर होल्डिंगमध्ये 189 लाख रुपयांचे शेअर्स तर दैनिक 144 कोटींचा पेपर प्रॉफिट आहे. टोलचा पैसा IDL मधून ट्रान्सफरचा दावाही RTI वरती आधारित केलाय, पण पूर्ण पुरावा अद्याप कोर्टात नाहीये. जुन्या पूर्ती स्कॅममध्ये गडकरी क्लिअर झाले होते तरी इतकी झपाट्यांची वाढ ही संशयास्पद दिसते. तथ्य आहे का? तर यावरती निश्चितच चर्चा होऊ शकते, पण संपूर्ण चित्र हे कोर्टातच स्पष्ट होईल.
गडकरींवरच्या आरोपांचं पुढे काय होईल ते लवकरच कळेल, पण गडकरींना टार्गेट का केलं जात असावं हाही प्रश्न आपसुकच निर्माण झालाय. गडकरी हे भाजपचा प्रमुख चेहरा आहेत, पार्टीचे विश्वासू सैनिक आहेत. देशात रस्त्यांचं जाळं, मोठमोठाले प्रकल्प त्यांनी पूर्णत्वास नेलेत. हे गडकरींचं यशच आहे. पण 2029च्या लोकसभेसाठी ते PM पदाचे उमेदवार होऊ शकतात, कारण मोदींनी 75 ओलांडली आहे. म्हणून त्यांचा चेहरा पुढे करायचा प्लॅन देखील असू शकतो. आणि मग प्रश्न उरतो तो यातूनच तर आरोप होत नसतील ना? या आरोपांमधून गडकरींची इमेज खराब करायची किंवा खरा भ्रष्टाचार उघड करायचा, या दोन्हीही शक्यता आहे. पण एक मुद्दा मात्र नक्की की या आरोपांमुळे गडकरींच्या क्लीन इमेजला धक्का बसलाय. गडकरींची इमेज म्हणजे साधी राहणी आणि विकासप्रेमी, पण हे आरोप तर गडकरींना बेजार करणारे आहेत. सोशल मीडियावरती #गडकरी सन हा ट्रेंड चालला. लोक म्हणाले वाह गडकरी वाह, हाच क्लीन इमेजला पहिला मोठा धक्का. पूर्वी पूर्ती स्कॅमचे आरोप आणि त्यानंतर आता मुलांच्या कंपनीचा मुद्दा, हे आरोप त्यांना नक्कीच कमकुवत करतात. धक्का मोठा का, तर ते इमानदारीचे प्रतीक होते. आता मात्र शंका निर्माण झाल्या. या आरोपांमुळे गडकरींचं काय नुकसान होणार याचा विचार केला तर पहिलं उत्तर येतं ते म्हणजे राजकीय नुकसान. गडकरींची प्रतिमा ही जी पर्यावरण विकासावरती आधारित होती ती आता भ्रष्टाचाराच्या छायेत असेल. कदाचित लीगल बॅटलही सुरू होईल किंवा होऊ शकतं. वेळ आणि ऊर्जा दोन्हीही वाया जाणार आणि यात मोठं नुकसान म्हणजे लोकांचा गडकरींवरती असलेला विश्वास, ज्याला तडा जाऊ शकतो. लोकांना वाटेल सर्व नेते सारखेच. म्हणूनच प्रश्न पडतोय, दमानिया हा केवळ चेहरा आहे का की यामागे अजून कोण आहे? दमानिया या तर स्वतंत्र ऍक्टिव्हिस्ट, पण यामागे कोण हा प्रश्न कायम राहतो. त्या आपमध्ये गेल्या, आता त्या स्वतंत्र आहेत, पण त्यांचं आत्ताच्या आरोपांचं टायमिंग ही बरंच काही सांगून जातं. बरं, आणखीन एक मुद्दा, हे पक्षांतर्गत वादातून हे होत आहे का? कारण भाजपमध्ये गडकरी हे मोदी शहा विरोधी गटाचे नेते, RSSच्या जवळचे, पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत कायम असणारे. म्हणूनच दमानियांचा हल्ला हा पक्षांतर्गत डाव असू शकतो, कारण जुन्या पूर्ती स्कॅममध्येही अशीच चर्चा होती. निष्पन्न तर काहीच झालं नाही, पण गडकरींच्या इमेजला धक्का मात्र लागला. गडकरींना बदनाम करण्याचा हेतू दिसतोय का? तर होय, हेतू स्पष्ट आहे, गडकरींची इमेज खराब करणं. कारण गडकरी क्लीन होते आणि हीच त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू. पण हीच बाजू आता कमकुवत झाली आहे. पण खरा हेतू भ्रष्टाचार उघड करणं की राजकीय? तर उत्तर आहे दोन्हीही. आता प्रश्न उरतोय पुढे काय? तर पुढेही दमानिया आणखीन आरोप करतील, गडकरी कोर्टातून उत्तर देतील, सेबी CBI तपासाची मागणी होऊ शकेल, पुढे न्यायालयात विषय जाईल, हे प्रकरण लांबट होईल, पण गडकरींचं राजकारण मात्र बदलेल. आरोप गंभीर आहेत, तथ्य संशयास्पद आहेत, पण पुरावे कोर्टात टिकतील असे लागतील. पण पुराव्यांशिवाय आरोप होत राहिले तर त्याची सहानुभूती देखील गडकरींना नक्कीच मिळू शकते.
एक गोष्ट नक्की की यामुळे गडकरींची क्लीन इमेज सध्या संकटात आली आहे. हे राजकीय षडयंत्र आहे की वास्तव हे पुढील चौकशीत नक्की स्पष्ट होईल. मात्र या घडामोडींमुळे राष्ट्रीय पातळीवरील राजकारण हे नक्कीच हललं आहे. तुम्हाला काय वाटतं? दमानियांच्या या आरोपात तथ्य आहे का? गडकरी यांची काय भूमिका असेल? गडकरींच्या क्लीन इमेजचं काय होईल? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच माहितीपूर्ण आणि तटस्थ विश्लेषण करणारे व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण वाईबला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.